गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भारतात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदा सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाला सुरुवात ही झालेली आहे. ती सहा सप्टेंबर म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश उत्सवाची सांगता ही होणार आहे. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला अनंतचतुर्दशी साजरी केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं विसर्जन हे केले जाते. हिंदू धर्मात या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा करतात. अनंत म्हणजे ज्याचा कधीही अंत होत नाही. असे म्हणतात की भगवान विष्णू हे सृष्टीचे निर्माता, पालनकर्ता तसेच या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवतात. अनंत रूपात ते पूर्ण ब्रह्मांड चालवतात. म्हणून या दिवशी लोक विष्णूची पूजा करतात आणि त्यांच्याकडून सुख, शांती आणि समृद्धी मागतात. या दिवशी भक्त उपवास करतात आणि अनंत सूत्र धारण करतात. अनंत सूत्र म्हणजे एक दोरा असतो, त्याला चौदा गाठी मारलेल्या असतात. पुरुष तो दोरा उजव्या हातात बांधतात आणि स्त्रिया डाव्या हातात बांधतात. असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहते आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर होतात. अनंत सूत्र बांधल्याने व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या किंवा संकट येत नाही. ज्या लोकांच्या घरी दहा दिवसाचे गणपती असतात ते या दिवशी बाप्पाला विसर्जन करतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात सगळीकडे बाप्पांना निरोप हा दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अनेक शुभ संयोग निर्माण होत आहेत, ज्यात सुकर्मा आणि रवियोग यांचा समावेश आहे. यासोबतच धनिष्ठा आणि शतभिषा नक्षत्र देखील तयार होत आहे. या योगांमध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला अनंत पुण्य हे प्राप्त होत असतं. अनंत चतुर्दशीला पूजेचा शुभ काळ दिवसभर असतो. स्नान ध्यान केल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची असते. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून एक वाजून एकेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या व्रताच्या प्रभावाने पांडवांनी आपलं हरवलेलं राज्य परत मिळवलं होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अनंत चतुर्दशीला पवित्र स्नान केल्याने शरीर शुद्ध होते. या दिवसामुळे शरीरात ताजेपणा मिळतो आणि मन शांत होते. पहाटे स्नान करणे आणि घर स्वच्छ करणे याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. स्नान हे अनंत चतुर्दशीच्या व्रताचा आणि पूजेचा पहिला महत्त्वाचा भाग आहे. हे स्नान भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा करण्यासाठी आणि जीवनातील सर्व अडचणी व संकट दूर करण्यासाठी केले जाते. म्हणूनच जर शक्य असेल तर आवर्जून या पवित्र दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांची भरभरून कृपाही होणार आहे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचे. तुम्ही आंघोळी करता थंड किंवा गरम पाणी घेऊ शकतात. या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गंगाजल किंवा अगदी तुम्ही गोमूत्र सुद्धा टाकू शकतात. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे लाल चंदन. लाल चंदन हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये चंदन टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा, दोष, संकट, समस्या ह्या साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे काळे तीळ. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय, त्याचबरोबर काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर दूर होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला दोन हिरव्या वेलची सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. ज्याप्रमाणे हिरव्या वेलची आपल्या जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं काम सुद्धा करत असतात. तसेच हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होते.
तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. ही स्नान करताना आपल्याला या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम गण गणपतये नमः किंवा अगदी तुम्ही स्नान मंत्र सुद्धा म्हणू शकतात. गंगेच यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन निधी कुरु. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.